तर सर्व भाविक भक्तांना जय श्री गणेश. तर आपण श्री सन्मित्र गणेश मंडळ गणेशपूर इथे उभे आहोत, तर त्यांच्या पदाधिकाऱ्याशी विचारूया की इथे कोणकोणते उपक्रम चालतात.
सन्मित्र गणेश उत्सव मंडळ गणेशपूर दरवर्षी काही ना काही शिबिर किंवा स्पर्धा राबवत असतात. त्यापैकी रांगोळी स्पर्धा, आयुर्वेदिक आरोग्य शिबिर, रक्तदान आणि सायकलिंग किंवा रनिंग स्पर्धा राबवतात. त्याचप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा असे अनेक कार्यक्रम घेण्यात येत आहेत. तरी आज आपण अ, इथं आरोग्य आणि रक्तदान शिबिर चालू केलेलं आहे. त्यांच्या
चालू आहे शिबिर.
चालू शिबिर आलेलं आहे, चालू झालेली आहे. तरी लोक येत जात आहेत आणि चेकअप सुद्धा चालू आहे. तरी ज्यांना कुणाला अजून अधिक अ, असं काही तुम्हाला आठवेल नेहमीप्रमाणे, ते मला समोरच्या वर्षीसाठी मार्गदर्शन करावे आणि मंडळात अ, सगळे कार्यकर्ते आहेत, त्यांना कुणाला पण भेटून तुम्ही मार्गदर्शन करू शकते आम्हाला पण. तर पुढच्या वर्षी ते कार्यक्रम अधिक व्यवस्थित होऊ शकते.
ठीक आहे, धन्यवाद. Satya vachan Bk अर्थातच सत्यवचन बालकृष्ण. धन्यवाद.